मी आलेलो आहे आता सर्वतीर्थ टाकेद या ठिकाणी आणि समोर एक जटायूची मूर्ती पण आहे. क- कसं आहे सर्वतीर्थ टाकेद बघूया आणि सर्व मंदिरांचं दर्शन घेऊया.
प्रभू श्री रामचंद्र व माता सीता यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच सर्वतीर्थ टाकेद. हे ठिकाण नाशिकपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि इगतपुरीपासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. श्रीराम वनवासात असताना नाशिकजवळील पंचवटी येथे वास्तव्यास होते. पंचवटी येथून रावणाने सीतामातेचे अपहरण केले. सीतामातेला रावण आकाशमार्गे घेऊन जात असताना सीतामातेच्या रडण्याचा आवाज जटायूने ऐकला. जटायूने पाहिले रावण सीतामातेला घेऊन लंकेच्या दिशेने जात आहे. जटायूने रावणावर हल्ला केला. रावण व जटायू यांच्यामध्ये भयंकर युद्ध झाले. या युद्धात जटायूला हार पत्करावी लागली. या युद्धात रावणाने जटायूचा एक पंख कापला व तो लंकेच्या दिशेने गेला. पंख छाटल्यामुळे जटायूला उडता येत नव्हते व तो तसाच जखमी अवस्थेत जमिनीवर पडून राहिला. रामाची वाट बघत बसला. सीतेच्या शोधार्थ राम येथे आले असता जटायूची ही अवस्था बघून रामांना फार वाईट वाटले. श्रीराम म्हणाले, तुला जीवदान देतो. तेव्हा जटायू म्हणाला, मला जीवदान नको, मला मोक्ष हवा आहे. तुमच्या हाताने मला पाणी पाजा व मला मोक्ष द्या. श्रीरामांनी येथीलच असलेल्या एका झाडाच्या बुंध्याशी बाण मारला व सर्व तीर्थांना आमंत्रित केले. राजा प्रयागराज थोडा उशिराने आला. श्रीरामांनी जटायूला पाणी पाजले व त्या व जटायूने प्राण सोडला. सर्व तीर्थ एका बाजूला व प्रयागराज एका बाजूला आहे. असे म्हणतात की प्रयागराज तीर्थातील पाणी कधीच आटत नाही. श्रीरामांनी वडिलांप्रमाणे जटायूचे अंत्यसंस्कार केले व श्रीराम टाकेद येथे तेराव्यापर्यंत राहिले. तेराव्या झाल्यानंतर श्रीरामांनी मानकामेश्वर शिवलिंगाची स्थापना केली. प्रभू श्रीरामांनी ज्या ठिकाणी बाण मारला व जेथून पाणी आले ते त्याच्या चारी बाजूनी हेच ते ठिकाण आहे. त्याच्या चारी बाजूनी वेगवेगळ्या देवदेवतांची चित्रे कोरली आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती असे बरेच देवांची स्थानं या ठिकाणी आहेत आणि याच्या मध्यभागी ते बाण मारलं ते ठिकाण आहे. काही मूर्तींना पांढरा व केशरी रंग दिल्यामुळे त्या नक्की कुठल्या देवाच्या आहेत हे आपल्याला ओळखता येत नाही. आता आपण याच परिसरात असलेल्या वेगवेगळ्या मंदिरांचे दर्शन घेणार आहोत. सर्वप्रथम रामाचे प्राचीन मंदिर आहे. आता जीर्णोद्धार केला आहे, परंतु ज्या आतमधल्या मूर्ती आहेत त्या फार प्राचीन अशा मूर्ती आहेत. राम, लक्ष्मण आणि सीता यांचे आता आपण दर्शन घेऊया. याच भागात असलेला अजून एक मंदिर म्हणजे श्री कालिका माता मंदिर. त्याच्यानंतर आपण श्री मानकामेश्वर मंदिराचे देखील दर्शन घेऊया. अलीकडच्या काळात जीर्णोद्धार केलेला आहे, परंतु शिवपिंड आणि हे जे मंदिर आहे ते फारच प्राचीन आहे. श्री मानकामेश्वर शंकर मंदिर. त्याच्याच बाजूला श्री दत्तात्रयांचं देखील एक प्राचीन मूर्त आपल्याला बघायला मिळेल.
आणि आता आपण ज्या तीर्थक्षेत्राची आतुरतेने वाट बघत असो ते सगळ्यात जुनं आणि भव्य असं मंदिर आहे आणि ते मुख्य मंदिर इथलंच आहे, जटायू मंदिर. हे बघा, रामांच्या मांडीवरती जटायू बसलेला आहे. आपण दर्शन घेऊया. येथे एक शिवलिंग असून शिवलिंगाच्या मधील भाग खोलगट आहे, त्यामध्ये एक शाळीग्राम आहे. मनातील इच्छा बोलून तो शाळीग्राम बाहेर काढून सर्वतीर्थ कुंडात स्नान घालून परत शिवलिंगामध्ये ठेवल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी येथील भाविकांची श्रद्धा आहे.
सर्वतीर्थ टाकेदचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.